नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सरस स्वागत करीतो आणि यूट्यूब माझं बघणाऱ्यांना मी त्यांचं आभार मानितो आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करीतो. हे सोमनाथ दशरथ डावरे त्याच्या शेतामधीलचा हा व्हिडिओ आहे. त्या शेतामधील बघा, तुम्ही बघू शकता, पाईपलाईन करून ह्या बोरवरील ह्या मित्राने सारे पद्धत सारे टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये पंचगंगा हे कांद्याचं बी आहे, हे पेरून या रानामधील घेतलेलं आहे बघा. हे पूर्ण रान आहे, पंचगंगा हे पेरलेले आहेत बघा कांद्याचे. अजून काय उगवलं नाही, ह्याचा रिझल्ट काय आहे काय नाही हे अजून तर काय नाही, त्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. आपण ज्या टायमाला उगवतं त्या टायमाला आपण ह्या शेतामधील ह्या मालकांचा व्हिडिओ आपण घेऊया. आता मी कोळपाला आलो आहे. आता ताण लागले बघा, उतरल्या उतरल्या आता पाणी पितो आणि मग कोळपाला सुरुवात करतो बघा. धन्यवाद मित्रांनो.